राम राम. आज दिनांक 27 ऑगस्ट 2025 रामदास भाऊ ढोरेच्या हळदीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहेत. गाव खंडाळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
नाही का?
यांनी इथं सततचं या हळदीचं चौथं वर्ष आहे. यांच्या गावातले यांचे सहकारी गणेश मानगाले साहेब आहेत. सर, हे कितवं वर्ष आहे?
चौथं.
चौथं वर्ष सतत.
चौथ्या वर्षी चालू. हळद, हळदच हो.
सतत चौथ्या वर्षी हळद आहे. याच्यापूर्वी पण 3 वर्ष हळद होती.
हळदच होती. हो.
हे वर्ष आहे चौथं. तुम्ही झाडाच्या पानाची केनोपी पाहू शकता. पानाची साईज, फुटव्याची संख्या, फुटवे दाखवायचे. यांनी या हळदीला भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचे भूमी अमृत हे एकरी 20 गोणी आणि भूमी चार्जर हे दर महिन्याला 2.5 लिटर याप्रमाणे रूट केअर 1 किलोसोबत ड्रिंचिंग करत आहेत. सुरुवातीला यानं आपलं संपूर्ण नियोजन यावर गेल्या वर्षी पण घेतलं होतं, पण यावर्षी यांनी चौथं वर्ष आहे तर यांनी भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. तर यांची क्वालिटी बघू शकता हळदीची. 4 वर्ष असूनसुद्धा हळदीमध्ये कुठल्याही प्रकारचा रोग, किडा, सड वगैरे कुठलाही काही प्रॉब्लेम नाही आहे. सततचं चौथं वर्ष असून सुद्धा हळदीची क्वालिटी ही दर्जेदार आहे. राम राम भाऊ.
राम राम.
हे वर्ष चौथं आहे तुमचं.
हो.
दरवर्षीपेक्षा यावर्षी काय फरक वाटायला भूमी चार्जर वापरल्यानं?
दरवर्षीपेक्षा यावर्षी हळदीची क्वालिटी चांगली आहे. फुटवा जास्त आहे. पानाची साईज चांगली आहे. दरवर्षी हळदीवर हळद असून चांगली असली म्हणजे अशी एवढी हा, रोगाला बळी नाही पडली.
रोगाला बळी पडली का? गेल्या वर्षी जशी रोगाला बळी पडली होती?
नाही नाही, रोगाला बळी पडली नाही, सड झाली नाही.
सड नाही.
हां, पाट चांगली, फुटवा चांगला आहे.
फुटव्याची क्वालिटी पण चांगली आहे.
हो, चांगली.
समाधानी आहेत का तुम्ही?
हो, समाधानी आहे.
जे आपलं भूमी चार्जरचं काय काय वापरलेले भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचं?
भूमी चार्जर 20 बॅग भूमी अमृत.
भूमी अमृत 20 बॅग,
भूमी चार्जर.
नाही, भूमी अमृत 20 बॅग.
भूमी अमृत 20 bag,
भूमी अमृत 20 bag, Bhumi charger
Bhumi charger.
Bhumi charger, root care.
आणि root care.
Bhumi charger कितीदा गेले याला?
दोन वेळेस.
2 वेळेस गेलेले. तुम्ही क्वालिटी बघू शकता. आणखीन बरेचसे दिवस बाकी येतं. फुटव्याच्या वेळेला जे की 120 दिवसाच्या आतमध्ये फुटवे परिपूर्ण व्हायला पाहिजेत. यांची विशेष गोष्ट आहे, 85व्या दिवशीच यांचे फुटवे परिपूर्ण आहेत. तुम्ही पुन्हा एकदा फुटवे दाखवा. फुटव्याची वाढ ही परिपूर्ण झालेली आहे. हे इथं फुटवे.
दाखवा ते फुटवा. गाडी बघू शकता फुटव्याची तुम्ही, परिपूर्ण वाढ झालेली आहे. तो मेन स्टंप आहे.
हो ना, हे फुटवा आहे, हे फुटवा आहे, हे फुटवा आहे, हे फुटवे येत नाही.
हां. तर भूमी चार्जर हे प्रत्येकाने शेतकऱ्यांनी वापरावं का नाही वापरावं?
सगळ्यांनी वापरा.
सगळ्यांनी वापरावं. ठीक, चालते, धन्यवाद.